नमस्कार शेतकरी मंडळींनो, स्वागत आहे तुमचं. तर बघूयात, वार्षिक 12,000 रुपये पाहिजे असतील तर नाव नोंदणीची शेवटची संधी, अन्यथा पैसे होणार बंद. मंडळी, ही माहिती आम्ही मनाने सांगत नाही आहोत, ही माहिती marathihitech.com या वेबसाईटवरती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे मंडळी, वार्षिक 12,000 रुपये पाहिजे असतील तर नाव नोंदणीसाठी शेवटची संधी आहे, अन्यथा यापुढे तुम्हाला या योजनेचा लाभ दिला जाणार नाही, अशी बातमी, महत्त्वाची बातमी सध्या समोर येते आहे. नमो शेतकरी योजना व PM किसान योजनेअंतर्गत मिळणारे वार्षिक 12,000 रुपये जर हे काम नाही केलं तर कायमचे बंद होणार आहेत. तर मंडळी, पाहूयात काय आहे ही सविस्तर माहिती. नमो शेतकरी सन्मान योजना 2023 या योजनेअंतर्गत maharashtra राज्यातील 85,66,000 शेतकऱ्यांच्या खात्यावर पहिला हप्ता जमा केला जाणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट निधी जमा करण्यासाठी आता बँक राज्य शासनाच्या माध्यमातून एक मध्यवर्ती बँक खाते काढण्यास देखील परवानगी मिळालेली आहे. या खात्याच्या अंतर्गत निधी हा आता शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट वर्ग करण्यात येणार आहे. यासाठी शेतकऱ्यांच्या बँक खात्याची KYC केलेली असणं बंधनकारक आहे. तसंच शेतकऱ्यांच्या खात्यावर या योजनेअंतर्गत निधी जमा केला जाणार आहे. राज्यातील अनेक शेतकऱ्यांनी eKYC केली नसल्याची माहिती समोर आलेली आहे. तसेच अनेक शेतकऱ्यांचे आधार कार्ड हे बँक खात्यासोबत लिंक नसल्याची देखील माहिती समोर आलेली आहे किंवा शेतकऱ्यांची जमिनीची माहिती देखील अद्ययावत केलेली नाही आणि त्यामुळे जवळपास 20-22 लाख शेतकरी जे की या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र आहेत, मात्र त्यांनी अटीची पूर्तता केलेली नसल्यामुळे त्यांना या योजनेच्या लाभापासून दूर राहावं लागणार आहे. तर मंडळी, योजनेचं नाव आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, विभाग maharashtra कृषी व महसूल विभाग. योजनेचं उद्दिष्ट maharashtra तील आणि maharashtra राज्यातील शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपये आर्थिक मदत मिळवून देणं. पात्रता maharashtra राज्यातील रहिवासी आणि अल्पभूधारक शेतकरी. पात्रता अल्पभूधारक आणि maharashtra तील रहिवासी. अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन. PM किसान व नमो शेतकरी सन्मान योजनेसाठी लाभार्थी डेटाबेस हा एकच असल्याने PM किसान योजनेचे पैसे तुम्हाला जर मिळत असतील तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे देखील पैसे असे वार्षिक 12,000 रुपये मिळतील. यासाठी लाभार्थी शेतकऱ्यांनी त्यांची eKYC करणं अत्यंत गरजेचं आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांना अजूनही या योजनेचा लाभ मिळालेला नाही आहे आणि अशा सर्व शेतकऱ्यांनी आता या योजनेच्या नव्याने लगेच अर्ज करायचा आहे. यासाठी खालील वेबसाईट आणि माहिती ही देण्यात आलेली आहे. नमो शेतकरी योजना ऑनलाईन रजिस्ट्रेशन.
तर मंडळी, नमो शेतकरी सन्मान योजनेचा पहिला हप्ता कधी येणार? नमो शेतकरी योजनेचा पहिला हप्ता हा ऑगस्ट महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येणार होता, परंतु नमो शेतकरी योजनेच्या सॉफ्टवेअरमध्ये काही तांत्रिक अडचण आल्याचं सांगितलं गेलं आणि शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळण्यासाठी विलंब झाल्याची माहिती कृषी विभागाने दिलेली आहे. ही माहिती आम्ही मनाने सांगत नाही आहोत. आता शेतकऱ्यांना सर्व अडचणी दूर करण्यासाठी शेवटचे काही दिवस मुदत आहे आणि यात जे शेतकरी आपल्या त्रुटी दुरुस्त करणार नाहीत अशा सर्व शेतकऱ्यांना परिणामी या योजनेच्या लाभापासून वंचित राहावं लागू शकतं. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पहिला हप्ता आणि PM किसान सन्मान योजनेचा 15वा हप्ता शेतकऱ्यांना एकाच दिवशी दिला जाणार असल्याचं सांगण्यात येत आहे. सप्टेंबर महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर या दोन्ही योजनेचे पैसे जमा होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. नमो शेतकरी योजना ऑनलाईन रजिस्ट्रेशन. तर मंडळी, 5 लाखांपर्यंत मोफत आरोग्य विमा.